नमस्कार. काय मग कशी दिसते मी? चला, मी तयार झाली आहे वटपौर्णिमेसाठी आणि हे आहे आमचं आजचं पूजेचं ताट. ताटामध्ये मी घेतलेलं आहे ओटीचं सामान, आंबा, वस्त्रमाळ, गहू, तांदूळ, खडीसाखर, कापूर, फुलं, कच्चा धागा आणि हळदी कुंकू. हे सर्व साहित्य घेऊन आम्ही दोघी निघालो वड पूजण्यासाठी. हे पहा, आलेलो आहे आणि इथे किती साऱ्या जणी. आला सण वटपौर्णिमा सौभाग्याचा, राहो जन्मोजन्मी साथ माझ्या नवरदेवाचा. वटवृक्षाला मारुनी फेरे मी सात, देवासमोर लावते दिव्याला मी वात. वटवृक्षाला दोरा गुंडाळूनी मारते घट्ट गाठ, असेच राहो नेहमी प्रेम आमचे हृदयात. वटवृक्षाला पूजुनी देवाला घालते मी साथ, राहो जन्मोजन्मी जोडी आमची अशीच आनंदात. काय मग कशी वाटली कविता? खूपच सुंदर आहे ना? माझ्या आहोंनी माझ्यासाठी तयार केली आहे. नक्की कळवा कमेंटद्वारे तुम्हाला कशी वाटते कविता. वटवृक्षाची पूजा झाल्यानंतर आम्ही सर्वजणी एकत्रित बसून एकमेकींना हळदी कुंकू लावलं, एकमेकींची ओटी भरली. खूप छान वाटलं. आजचा दिवस खरंच खूप छान आहे आणि एकमेकींशी खूप छान गप्पा मारल्या. या ज्या ताई आहेत त्यांच्या सासरी अशी पद्धत आहे की पाच काळे मणी आपण दुसऱ्या सुवासिनीच्या मंगळसूत्रामध्ये बांधतात. तुमच्याकडे कशी रीत आहे नक्की कळवा. घरी आल्यानंतर अगस्त्याने खूप साऱ्या गप्पा मारल्या, खूप मस्ती केली. आज घरी पोळ्यांचा स्वयंपाक केला आहे. आम्ही सर्वांनी एकत्र जेवण केलं आणि हे काही सेल्फीज काढले होते ते तुमच्यासोबत शेअर करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.